नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पारनेर तालुका करंदी गावामध्ये आहे, अहमदनगर जिल्हा. ह्या म्हशीची आत्ताच आपण ABC सीमेन्स बँकमधला जो भीम बुल आहे त्या बुलचे सिमेन्स या म्हशीला वापरलेला आहे. ही म्हैस हरियाणातून 2022 साली आलेली होती. हिने या शेतकरी मित्रांकडे जवळजवळ 17-18 लिटर दिवसाचं दूध दिलेलं आहे. तर दादा, ह्या म्हशीविषयी थोडी माहिती द्या आणि सिमेन्स कोणतं भरलं आहे तुम्ही, भीम बुल का निवडला ते एक सांगा थोडंसं शेतकऱ्यांना.
भीमबुलची डिटेल मदर रेकॉर्ड म्हणजे चांगले आहे आणि ABC cement म्हणजे वर्ल्डमध्ये बेस्ट सिमेंट बँक आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
डुप्लिकेट काय प्रकार नाही आणि म्हैस पण चांगली आहे, त्याच्यामुळं आपल्याला ब्रिडिंगवरती काम करायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आणखीन आपल्याला महाराष्ट्राला पुढं न्यायचं, दाखवायचं आपल्याकडे बी हरियाणा म्हशी आहेत बा.
हम्म, हम्म. बरोबर. शेतकऱ्यांची इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे ब्रिडिंगवर काम करून आपला गोठाही पुढं न्यावा आणि शेतकऱ्यांनाही दाखवून द्यावं की आपल्या इथं महाराष्ट्रात पण चांगल्या मुर्रा ब्रीड तयार होऊ शकतं. हरियाणाला न जाता चांगल्या क्वालिटी सिमेंट वापरून. तर थोडी स्ट्रॉ दाखवा, ती दिसणार तर नाही मित्रांनो, पण थोडंसं कॅमेऱ्यात दाखवायचा प्रयत्न जरूर करू. दिसत नाही आहे, पण ABC वेरावलीतला जो भीम बुल आहे त्यांनी AI केलेली आहे म्हशीची. ठीक आहे, धन्यवाद.